स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आता मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. आता काल पहिला गुरुवारसुद्धा झालेला आहे. तर आता आपल्याला ह्या मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी होता होईल तेवढी सेवा आपल्याला ह्या महिन्यात करायला हवी. मार्गशीर्ष महिना हा पूर्ण सर्वस्वी माता लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मीची जी काही सेवा आपण ह्या महिन्यात करू त्या गोष्टीने, त्या सेवेने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि हव्या तेवढ्या इच्छा आपल्या पूर्ण करते. माता लक्ष्मीच्या ज्या महात्म्य पुस्तकात आहे त्यात सुद्धा लिहिलेलं आहे की एका गोष्टीचं पठण केल्याने माता लक्ष्मी तुमची इच्छा नक्की करेल. तर आज आहे शुक्रवार. बघा, शुक्रवार हा महालक्ष्मी मातेचा दिवस असतो आणि ह्या दिवशी माता लक्ष्मीची जी काही उपासना आपण करूया त्या उपासनेचं फळ आपल्याला माता लक्ष्मी न नक्कीच देते. तर ह्या मार्गशीर्ष महिन्यात होता होईल तेवढी सेवा तुम्हाला करायची आहे. माता लक्ष्मीचे जेवढे मंत्र, स्तोत्र, जेवढ्या काही गोष्टी आहे त्या सगळ्यांचं पठण तुम्हाला ह्या महिन्यात करायचं आहे. आवर्जून संकल्पयुक्त म्हणा किंवा तुमच्या इच्छेप्रमाणे जसं जमेल तसं तुम्ही करा. त्यातला एक प्रभावी अष्टकम म्हणजे महालक्ष्मी अष्टकम. महालक्ष्मी अष्टक जे इंद्रांनी महालक्ष्मींना बघून, त्यांची कीर्ती बघून बनवलेलं आहे आणि ते महालक्ष्मी अष्टक इतकं भा इतकं भरलेलं आहे की त्याने तुम्हाला सर्वांना भरपूर असे छान फळ मिळतात. मी तुम्हाला स्वतः सांगते, महालक्ष्मी अष्टक हे स्वतःमध्ये एक इतकं प्रभावी आहे की नुसतं त्याचं पठण केल्याने, एकदा जरी तुम्ही पठण केलं, मनोभावेने केलं तर तुम्हाला त्याचे फळ अचूक असे मिळतात. तर तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यात जमल्यास दररोज सकाळी आणि संध्याकाळी, सकाळी देवपूजेच्या वेळेस आणि संध्याकाळी तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पाठ पठण करायचं आहे. जमल्यास सोळा वेळा किंवा एकदा तरी करायचं आहे. तुम्ही महालक्ष्मी अष्टकचं पठण करता करता कुंकुमार्चन करू शकता. तुम्ही महालक्ष्मीचं पठण करता करता महालक्ष्मीचं स्मरण करू शकता. तुम्हाला इच्छा होईल तसं तसं तुम्ही महालक्ष्मी अष्टक वाचू शकता. आपल्या ज्या महालक्ष्मी महात्म्य जे पुस्तक आहे, गुरुवारच्या कहाणीचं जे पुस्तक आहे, त्या कहाणीच्या पुस्तकात शेवटच्या पानावर महालक्ष्मी अष्टक हे दिलेलं आहे. जर का तुमच्याकडे ते पुस्तक नसेल किंवा तुमच्या पुस्तकात ते नसेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता. मी प्रयत्न करेल की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला महालक्ष्मी अष्टक द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल, तुम्ही तिथूनही ते घेऊ शकता.
तर या महालक्ष्मी अष्टकाने भरपूर असे प्रभावी उपाय, भरपूर असे प्रभावी रिझल्ट्स तुम्हाला मिळतात. कोणतेही उपाय करायची गरज पडत नाही, महालक्ष्मी आपोआप प्रसन्न होते. फक्त आपले कर्म आपल्याला चांगले ठेवायचे आहे, आपल्या कर्मातल्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित करायच्या आहे, कोणाचं मन दुखवायचं नाही आहे. माता लक्ष्मीची एकीकडे आराधना करायची आणि दुसरीकडे दुसऱ्याला त्रास द्यायचा असं अजिबात करायचं नाही आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर तिला आवडणाऱ्या गोष्टी तिला अर्पण करायच्या आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी करताना फक्त तुम्हाला हवं आहे काही म्हणून न करता तुमच्या मनात इच्छा आहे, तुमच्या मनात त्या त्याची अपेक्षा आहे किंवा माता लक्ष्मीचा तुमच्या मनात आदर आहे, या भावनेने जर का तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचे अचूक असे फळ मिळतात. महालक्ष्मी अष्टक तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकता, पण ह्या मार्गशीर्ष महिन्यात सकाळ आणि संक संध्याकाळ रोज एकदा तरी वाचण्याचं वाचण्याचा जर संकल्प तुम्ही केला आणि अगदी एक मिनटंसुद्धा लागत नाही, तीस सेकंद फक्त लागतात महालक्ष्मी अष्टक म्हणायला, तर ते तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी आवर्जून जर का म्हणाला तर तुम्हाला नक्कीच त्याचे प्रभावी असे फायदे दिसतील. तुमच्या घरात काही नकारात्मकता असेल, तुमच्या घरात काही अड आर्थिक अडचणी असेल, काहीही गोष्ट असेल तर माता लक्ष्मी ती लवकरच नीट करेल आणि तुम्हाला त्याचे प्रभावी असे रिझल्टसुद्धा बघायला मिळतील. माता लक्ष्मीची आराधना ही घरातल्या कुलस्त्रीनी नक्कीच करायला हवी. जेवढी आराधना कुलस्त्री घरातली करते तेवढीच माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिच्या मुलांना, तिच्या पतीला, तिच्या घरच्यांना त्या त्यामुळेच भरभराट होते, त्यांच्यामुळेच त्यांच्या आयुष्याचं सोनं होतं. बरोबर, त्यांचं आयुष्याचं सोनं झालं म्हणजे तिच्याही आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. तर अशा पद्धतीने आवर्जून तुम्ही दुसरं काही करू नका, पण फक्त या अष्टकचं दिवसातनं दोनदा सकाळी किंवा संध्याकाळी किंवा एकदा पठण केलं, महालक्ष्मी नक्की प्रसन्न होईल. त्याचबरोबर आवर्जून ही गोष्ट मार्गशीर्ष महिन्यात महिनाभर करा आणि हळूहळू सवय लावा की आवर्जून रोज तरी एकदा ह्या ही गोष्ट, जसं आपण बाकीच्या गोष्टी करतो तसं नामस्मरण करतो तसं ह्या पद्धतीने अष्टक अष्टक जर का तुम्ही म्हणायला लागलात तर तुम्हाला ते पाठही होईल आणि त्याचबरोबर तुम्हाला रोज म्हणायची सवय लागेल आणि महालक्ष्मी तुमच्यावर कायम प्रसन्न राहील. तर अशा पद्धतीने महालक्ष्मीची कोणतीही सेवा मनोभावे केली ना, महालक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ. महालक्ष्मी माता की जय.